सर्वज्ञ सर्ववरदे सर्वदुष्ट भयंकरी सर्व दुःख हरे देवी महालक्ष्मी नमोस्तुते. जय श्रीहरी, जय महालक्ष्मी. प्रिय भक्तांनो, आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला अशी एक अद्भुत, अल्पज्ञात आणि अत्यंत अर्थपूर्ण कथा सांगणार आहे. ही कथा आहे भगवान श्रीहरी विष्णूंची आणि माता लक्ष्मीची. ही कथा आहे मार्गशीर्ष महिन्यात पृथ्वीवर आलेल्या श्रीहरी विष्णू आणि महालक्ष्मी मातेची. दोन दैवी शक्तीच्या अवतरणामागचं रहस्य, श्रीहरीची एक अट आणि ती अट मोडल्यावर मातेवर पडलेला 3 वर्षाचा शाप. होय, देवी लक्ष्मीने पृथ्वीवर येऊन एक छोटीशी चूक केली होती आणि त्या चुकीसाठी स्वतः श्रीहरींनी त्यांना पृथ्वीवरच शिक्षा भोगण्यास सांगितलं. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण अगदी सुरुवातीपासून शेवटपर्यंत जाणून घेणार आहोत ती अट काय होती, ती का मोडली, श्रीहरींनी शाप का दिला आणि या संपूर्ण घटनेतून आपल्याला कोणतं दैवी तत्वज्ञान मिळतं. तर भक्तांनो, ही कथा शेवटपर्यंत नक्की ऐका, कारण यात दडलंय लक्ष्मी कृपेला आपल्या आयुष्यात कसं स्थिर ठेवावं याचं रहस्य. प्रिय भक्तांनो, ही कथा अत्यंत पुण्यदायी मानली आहे. ही कथा श्रद्धेने श्रवण करणाऱ्याला मनोवांछित फळ मिळतं, त्याच्या सर्व इच्छा पूर्ण होतात आणि जीवनात आनंद, उत्साह आणि लक्ष्मीची कृपा सतत राहते. कितीही दरिद्र असला तरी तो धनवान होतो, रोगी रोगमुक्त होतो. म्हणूनच कृपया ही कथा शेवटपर्यंत नक्की श्रवण करा. अर्ध्यावर ही कथा सोडू नका, कारण माता लक्ष्मीचा अनादर केल्यासारखं होईल. चला तर कथेला सुरुवात करूया. बंधू भगिनींनो, एक दिवस श्री विष्णूंना पृथ्वीवर फिरायला येण्याची खूप इच्छा झाली. त्यांनी लक्ष्मी देवींना तशी ती बोलून दाखवली. तेव्हा लक्ष्मी देवी म्हणाली, मलाही तुमच्याबरोबर पृथ्वीवर फिरायला यायचे आहे. नारायण म्हणाले, हो चालेल, माझ्याबरोबर तूही पृथ्वीवर चल. माझी पण एक माझी अट आहे, तिचे पालन मात्र तुला करावे लागेल. पृथ्वीवर फिरताना उत्तरेस तू पाहणार नाही. लक्ष्मीने ती अट मान्य केली आणि दुसऱ्या दिवशी सकाळीच दोघेही पृथ्वी तलावावर अवतरले. त्यावेळी सूर्यदेवाचे नुकतेच आगमन झाले होते. लक्ष्मी देवी सृष्टीचे अद्भुत सौंदर्य पाहून खूप प्रफुल्लित झाली. हिरव्यागार फुलाफळांनी बहरलेल्या सृष्टी देवतेवर चौफेर पसरलेली सूर्याची कवळी पिवळी सोनेरी किरणे सोन्याने मढलेली जणू तिला वैकुंठ नगरीच भासत होती. सृष्टीचे चहूबाजूंनी पसरलेले सुंदर स्वरूप पाहताना लक्ष्मी देवीला तिने नारायणाला दिलेल्या वचनाचा विसर पडला आणि चहूबाजूंनी नजर फिरवताना ती कधी उत्तर दिशेला पाहू लागली ते तिलाही कळले नाही. उत्तर दिशेला एक फुलांनी बहरलेली व दवबिंदूंनी नुकतीच उमललेली खूप सुंदर बाग दिसली. बागेतील रंगीबेरंगी सुंदर फुले पाहून लक्ष्मी देवीला त्या फुलांचा मोह काही आवरला नाही.
तिने त्यातील एक फूल तोडून ते घेऊन ती नारायणाजवळ गेली. तेव्हा नारायणाच्या डोळ्यात तिला अश्रू दिसले. तिने त्याचे कारण विचारले तेव्हा ते म्हणाले की तू तुझे वचन विसरलीस म्हणून मला खूप दुःख झाले आहे. कोणाचीही कुठलीही वस्तू त्याला न मागता कधीही घेऊ नये म्हणून मी तुला आधीच अट घातली होती, पण ती अट तू तोडलीस. तेव्हा लक्ष्मी देवींना आपल्या चुकीची जाणीव झाली व तिने आपल्या चुकीची त्यांच्याजवळ माफी मागितली. तेव्हा श्री विष्णू तिला म्हणाले, तुझ्या चुकीची माफी मिळणार नाही, तुला त्याची शिक्षा भोगावीच लागेल. कारण ज्या शेतातील न मागता तू फुलं तोडले आहेस ती एक प्रकारची चोरी आहे. म्हणून आजपासून 3 वर्ष तू त्या बागेच्या मालकाकडे नोकर बनून राहशील. ही शिक्षा तुला भोगावीच लागेल. त्यानंतर मी तुला वैकुंठाला घेऊन जाईन. लक्ष्मी देवीने मान झुकवून त्यांनी दिलेली शिक्षा मान्य केली आणि त्यांचे चरण स्पर्श करून आपली शिक्षा भोगण्यासाठी ती तयार झाली आणि नारायण तिला सोडून तेथेच विष्णुमनाने वैकुंठाला निघून गेले. लक्ष्मी देवीने एका गरीब बाईचा वेश परिधान केला आणि बागेच्या मालकाच्या दारात जाऊन उभी राहिली. ते घर म्हणजे एक चंद्रमौळी झोपडीच होती. त्यात माधव नावाचा एक खूप गरीब शेतकरी आपल्या पत्नी व 3 मुलीसोबत राहत होता. माधवने दारात एका गरीब बाईला पाहून ती कोण कुठली म्हणून तिची विचारपूस केली. तेव्हा लक्ष्मी देवी हात जोडून नम्रपणे म्हणाली, मी एक खूप गरीब स्त्री आहे. या जगात माझी कोणीही नाही. बरेच दिवसापासून मी अन्न पाण्याविना उपाशी आहे. मला तुमच्या घरातील एका कोपऱ्यात राहायला थोडासा आसरा मिळाला तर माझ्यावर आपले खूप उपकार होतील. मी तुमच्या घरातील सर्व कामे करीन. माधव खूप चांगला माणूस होता. त्याला त्या बाईची खूप कीव आली. तो तिला म्हणाला, मी खूप गरीब माणूस आहे. मला 3 मुली आहेत. त्या ठिकाणी जर 4 मुली असत्या तरीही मी त्यांना कसे तरी पोचलेच असते ना. मग त्या ठिकाणी आजपासून तू माझी बहीण बनून या घरात हक्काने राहत जा, पण तुला खूप गरिबीत जगावे लागेल. आम्ही जे मीठ भाकरी खातो ते तुला खावे लागेल. जर तुला हे मान्य असेल तर तू निसंकोचपणे माझ्या घरात येऊन राहा. मला त्यामुळे आनंदच होईल. माता लक्ष्मीला थोर मनाच्या माधवने आसरा दिला आणि माता लक्ष्मी 3 वर्षे त्याच्या घरात पडेल ते सर्व कामे करत राहिली. लक्ष्मी देवीने माधवच्या घरात पाऊल टाकले आणि दुसऱ्या दिवशी माधवला शेतीतून खूप उत्पादन मिळाले. त्या पैशातून माधवने एक गाय विकत घेतली. हळूहळू माधवने खूप जमीन विकत घेतली. बायको मुलींच्या अंगावर दागदागिने व चांगले कपडे घेतले. एक मोठे शानदार बंगले वजा घर बांधले. अशी त्याची खूप प्रगती होत गेली होती. माधवने मनातून जाणले होते की आपल्या घरी आलेल्या या बाईचा पायगुण चांगला आहे, म्हणून तिच्या आगमनानंतर हे सर्व वैभव आपल्याला प्राप्त झाले आहे.
एक दिवस माधव शेतातून घरी आला तेव्हा दारात त्याला खूप दागिन्यांनी मढलेली दैदिप्यमान तेजस्वी स्त्री उभी दिसली. त्याने तिला ओळखले. ही तर साक्षात श्री लक्ष्मी देवी आहे आणि तीच गरीब बाई म्हणून आपल्या घरात राहत आहे. माधवने देवीचे पाय धरले. आई, मला माफ कर ग, मी खरंच खूप अभागा आहे. मी तुला शेतात व घरात कामे करायला लावली. तेवढ्यात घरातील सर्व लोक बाहेर आले आणि दारात लक्ष्मी देवीला पाहून खूप आश्चर्यचकित झाले. त्यांनीही देवीचे चरण धरून माफी मागितली. देवी माधवला म्हणाली, माधव, तू खूप चांगला व दयावान आहेस. खूप गरीब असूनही तू मला तुझ्या मुलीप्रमाणे सांभाळले आहेस, बहीण मानले आहेस. मी तुझ्यावर खूप प्रसन्न झाले आहे. यापुढे तुला घरात कशाचीही कमतरता भासणार नाही. हा माझा आशीर्वाद सदैव पाठीशी राहील. असे म्हणून आपली 3 वर्षाची शिक्षा भोगून श्री लक्ष्मी देवी श्री नारायणाने पाठवलेल्या पुष्कर विमानातून आपल्या स्वगृही वैकुंठाला निघून गेल्या. तर प्रिय भक्तांनो, आज आपण जाणून घेतलं मार्गशीर्ष महिन्यात घडलेली श्रीहरी विष्णू आणि महालक्ष्मीची अनोखी, अद्भुत आणि अत्यंत अर्थपूर्ण कथा. देवी लक्ष्मीची एक छोटीशी चूक आणि त्यातून मिळालेला परिणाम. ही कथा आपल्याला शिकवते की नियम, वचन आणि शिस्त हेच नात्यातील सर्वात मोठे धन आहे. 3 वर्षाचा पृथ्वीवास संपल्यानंतरही लक्ष्मी मातेने जे तत्वज्ञान दिलं ते आजही सांगतं, जिथे नियम, सत्य आणि शिस्त आहे तिथे लक्ष्मी स्वतः येते. मार्गशीर्ष महिना म्हणून आजही घराघरात धन, सुख आणि शांतीचं आगमन होतं. जर ही कथा तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, आपल्या ग्रुपमध्ये शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करून घंटा दाबा, जेणेकरून पुढील भक्तिमय कथा तुम्ही कधीही मिस करणार नाही. जय श्री हरी, जय लक्ष्मी माता. श्रीहरीची कृपा, महालक्ष्मीची प्रसन्नता नेहमी तुमच्या घरात नांदो.